उन्हाळ्याच्या दिवसात उन्हाचा उपयोग करून आपण वेगवेगळी वाळवणं तयार करून ठेवत असतो. सूपसाठी वेगवेगळ्या भाज्या अशा बारीक कट करून उन्हामध्ये वाळवून आपण हे कधीही आपल्याकडं सगळ्या भाज्या नसतील तरी झटपट आणि आपल्याला पाहिजे त्यावेळी पटकन हे सूप तयार करू शकतो. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये प्लीज नक्की शेअर करा. अशा वाळवून ठेवलेल्या भाज्या आपल्या हाताशी असतील तर आपण हे सूप झटपट करू शकतो. यासाठी कुठल्या भाज्या घेतल्यात आणि त्या कशा टिकवायच्या, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सूपसाठी भाज्या कशा वाळवून ठेवायच्या ते बघूयात. मी इथं भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता थोडंसं मीठ घालून या मिठाच्या पाण्यामध्ये मी या भाज्या थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. त्यानंतर मी ह्या भाज्या निथळून कोरड्या केलेल्या आहेत. इथे मी गाजराचा वरचा भाग काढून टाकलेला आहे, तसंच पुढचा मागचा भागही आपण इथं काढून टाकूयात. फ्लॉवरची देठं काढून टाकून मी इथं फुलांचा भाग घेतलेला आहे. आता ढोबळी मिरची मी इथं कट करून त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. इथं मी काही ताजे मटारचे दाणे सोलून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथं जास्त प्रमाणात घेऊ शकता, पण या भाज्या वाळल्यानंतर अगदी थोड्या तयार होतात, त्यामुळे जास्त प्रमाणात आपल्याला या भाज्या घ्याव्या लागतात. आता गाजराचे मी इथं रफली तुकडे करून घेतलेले आहेत. आता या भाज्या चिरण्यासाठी मी इथं अशा प्रकारचा चॉपर वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या भाज्या झटपट बारीक आणि छान चिरल्या जातील. इतक्या बारीक चिरल्या गेल्यामुळं त्या पटकन वाळतील पण. अशाच पद्धतीनं आपण फ्लॉवर, गाजर आणि ढोबळी मिरची या सगळ्या भाज्या बारीक चिरून घेऊयात. आता इथं आपल्या सगळ्या भाज्या बारीक चिरून झालेल्या आहेत. यातले मटारचे दाणे आपण फक्त बाजूला ठेवूयात. आता एका मोठ्या पसरट ताटामध्ये या भाज्या आपण व्यवस्थित पसरवून वाळायला ठेवूयात. एका भांड्यात मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर त्यात मी पाव चमचा मीठ घातलेलं आहे आणि या उकळलेल्या पाण्यात आपले हे मटारचे दाणे त्यात घालून घ्यायचे. पाच मिनटं ह्या पाण्यामध्ये ते उकळल्यानंतर आपण ते निथळून घेऊन सुकायला ठेवायचे. संध्याकाळी आपल्या ह्या सुकलेल्या भाज्या तुम्ही बघू शकता, त्या वाळल्यामुळं कमी झालेल्या आपल्याला इथं दिसत आहेत. पहिल्या दिवशी या पूर्ण सुकणार नाहीत, आपण याला तीन उन्हं देणार आहोत. तिसऱ्या दिवशी आपल्या ह्या भाज्या छान एकदम खडखडीत वाळलेल्या आहेत, त्यातले वाटाणेसुद्धा मस्त वाळलेले आहेत. आता आपल्या सूपला छान टेस्ट येण्यासाठी आलं, लसूण आणि कांदा हे सुद्धा आपण ह्याबरोबर चॉप करून वाळवून ठेवणार आहोत. आता या चॉपरमध्ये मी इथं लसूण घेतलेला आहे आणि तो चॉप करून आपण एका ताटामध्ये पसरवून वाळायला ठेवूयात.
आलं आणि कांदा आपण याच पद्धतीनं चॉप करून घेऊयात. आलं, लसूण, कांदा याचं प्रमाण तुमच्या आवडीनं घेऊ शकता. आता आलं, लसूण आणि कांदा हे पण आपण उन्हामध्ये तीन दिवस वाळवून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि कांदा मी इथं एकत्र करून वाळायला ठेवणार आहे. आलं, लसूण हे उन्हात छान वाळवून घेऊन आपण हे तयार केलेल्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तिसऱ्या दिवशी हे छान खडखडीत वाळलेलं आहे. हे वाळवलेलं आलं, लसूण आणि कांदा आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या वाळवलेल्या भाज्या एखाद्या एअरटाईट बरणीत ठेवून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. आता सूप करायच्या वेळी ह्या वाळवलेल्या भाज्या कशा वापरायच्या ते आपण बघूयात. इथं मी एक मोठा चमचा भरून आपल्या वाळवलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता उकळलेल्या पाण्यामध्ये मी या वाळवलेल्या भाज्या घालणार आहे. आता दोन तीन मिनटं उकळल्यानंतर गॅस बंद करून त्यावर मी झाकण ठेवून देणार आहे. तुम्ही इथं बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या ह्या भाज्या छान भिजलेल्या आहेत. आता आपल्या या सूपला दाटपणा येण्यासाठी तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या एक चमचा गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी याचं पातळ मिश्रण तयार करणार आहे. आता या भिजवलेल्या भाज्या मी एका वाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता एका गरम केलेल्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आपण ह्या भिजवलेल्या भाज्या घालून थोडंसं परतून घेऊयात. भाज्या थोड्याशा परतल्यानंतर त्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, तिखटपणा येण्यासाठी तुम्ही यात चिली सॉस घालू शकता. मी थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. एक चमचाभर साखर, आणि आपण गव्हाच्या पिठाचं केलेलं मिश्रण यामध्ये घालून छान ढवळून घेऊयात. आता सूपला थोडासा दाटपणा येईपर्यंत आपण त्याला उकळवून घेऊयात. उकळी आल्यानंतर मी त्यात दोन चमचे सोया सॉस घातलेला आहे. सूपला मस्त रंग आलेला आहे. आता यात मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसात आणि आपल्या तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही हे असं झटपट सूप तयार करू शकता आणि लहान मुलांनासुद्धा हे असं घरचं हेल्दी सूप तुम्ही देऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गॅस बंद केल्यानंतर यात मी लिंबाचा रस घालणार आहे आणि ह्या वाळवलेल्या भाज्या आहेत असं अजिबात वाटत नाही. आपलं हे सूप एकदम टेस्टी झालेलं आहे आणि भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. अगदी घरच्याच साहित्यात आणि दुसरे कुठलेही इतर सॉस न वापरता केलेलं हे साधं सोपं सूप. आपलं सूप एकदम टेस्टी झालेलं आहे. कधी सोया सॉस कधी मिरपूड असं घालून आपण याच्यात व्हेरिएशन करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.